नमस्कार.
नमस्कार तुम्हा सर्वांना. आज ना आज हे रिटायर होणार आहेत. आज आम्ही प्रोग्राम आहे त्याचा व्ही टीला कुठे सी पी ऑफिसला, तिथे आम्ही चाललो आहे.
सी पी ऑफिसला.
खूप वाईट वाटतं, अडतीस वर्ष नोकरी केली त्याच्यामुळे म्हणजे आनंद पण होतो आहे आणि थोडं वाईट पण वाटतं आहे. आनंद याच्यासाठी होतो आहे की आता ते माझ्याबरोबर असणार, कारण इतके वर्ष त्यांनी घरी कमी वेळ आणि कामावर जास्त वेळ त्यांनी दिला त्याच्यामुळे. आणि खूप नशीबवान त्यांच्या आई आहेत रिटायरमेंटच्या वेळेस म्हणून. चला
आईकडे फोकस करा.
आईकडे करते, आई बसले. आईला पण वाईट वाटतंय. आईला नाही नाही ते आईला जमणार नाही खूप वेळ बसायला. ही बघा आई, हां हां आईला वाईट वाटतंय, मुलगा रिटायर होतोय, आम्हाला पण सगळ्यांना वाईट वाटतंय. दोन वाजेपर्यंत ना ऑफिसला बोलवले, वाजले आता दीड, थोडा उशीरच होईल.
मी खाली जाते, बुके घेते.
हां ते बुक हां औक्षण वगैरे आम्ही केलं आणि म्हटलं चला केक वगैरे ते बोले आता नको कापूया.
ही बॅग घेऊन जायची आहे बा.
रिटायरमेंटचा प्रोग्राम आहे दोन तारीखला, तेव्हा चला चला आम्ही चाललो आहे.
हे घे लोटे चॉको पाय खा.
हां डॉक्टर चकोपाय आणलं आहे, कोल्ड ड्रिंक आणलं.
हे घे ओप्पा. जयलाच कसं देऊ आता?
नको त्याला नको.
स्पेशल.
चला आलो आम्ही सी एस टीला.
त्यांनी बनवलं ते स्पेशल फोटो काढायला.
मस्तच केलं.
ही ही कोस्टल मेट्रो आतमध्ये.
सी पी ऑफिसजवळ मी येतोय. आता आम्ही पोहोचलो सी पी ऑफिसला. जुईनगर ते सी एस टी म्हणजे फोर्टला यायला आम्हाला ना बरोबर चाळीस मिनटं लागली. अटल सेतू मार्गामुळे हा प्रवास अगदी ना जलद झाला, नाही तर एक तास लागणार होता.
बघा पप्पा पाटी.
आज ना त्यांच्या ओळखीच्या आणि त्यांच्यावर ड्युटी केली ना बरेच जण रिटायर होत आहेत आणि त्यातले ना काही जण बाहेर भेटले पण. आता आम्ही ना तिघं चाललो आहे आतमध्ये, जय गेलं गाडी पार्क करायला. आज रिटायरचा दिवस आहे आणि पुन्हा हा युनिफॉर्म ना घालायला नाही मिळणार म्हणून आठवण म्हणून सगळ्यांनी इथे ना खूप छान छान असे ना फोटो काढले. ह्या रिटायरमेंटच्या प्रोग्रामला ना विथ फॅमिली बोलवलेलं आणि सगळेजण आलेले फॅमिलीला घेऊन. आम्ही पण वेळेत आलो, थोडासाच उशीर झाला आणि कार्यक्रमाला पण काही सुरुवात नाही केलेली. आणि आल्याला ना त्यांनी त्यांचे फोटोग्राफर ते फोटो काढत होते फॅमिलीसोबत, आम्ही पण काढले. जे अजून नाही आला आहे. आणि रिटायर पोलीस होते ना ते पुढे बसलेले, फॅमिलीला सांगितलं मागे बसायला आणि एकाबरोबर ना फक्त दोघांनीच यायचं असं त्यांचा रूल होता. पुढे
नाही. त्याचबरोबर साहेबांसोबत तुम्ही फोटो काढत असताना तुमचा फोटो शासकीय कॅ
आजचा हा एकतीस डिसेंबर दिवस आहे आणि एकतीस डिसेंबर हा एकदम चांगला.
त्याचबरोबर मी सन्माननीय पोलीस आयुक्त सर यांना विनंती करतो की आज सेवानिवृत्त होत असलेले अधिकारी तथा अंमलदार यांना आपण भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करावा. श्री शैलेंद्र रघुनाथ दिवार, सहाय्यक पोलीस आयुक्त, सायन विभाग.
करूया.
यानंतर श्री संजय रघुनाथ बागवे, पोलीस उपनिरीक्षक, देवनार पोलीस ठाणे.
अडतीस वर्ष दोन महिने इतकी सेवा देऊन आज आपल्या सेवेतून निष्कलंक सेवानिवृत्त होत आहेत. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना सन्मानित करायचं आहे. यानंतर आरोग्याच्या कारणास्तव काही अधिकारी तथा अंमलदार पुढे येऊ न शकत असल्यामुळे.
आपल्याला लोक म्हणतात पोलिसा की खा खाकी वर्दी सगळ्यांना ते मिळत नाही, सगळ्याच्या नशिबात नसते. मागच्या पुढील मागच्या जन्मामध्ये आपण काहीतरी तप केलं असावं म्हणून ते आपल्याला या या जन्मी आपल्याला खाकी वर्दी घालायला मिळलं. आणि ते पस तशीच पस्तीस वर्षाची सेवा तुम्ही करून आज सेवानिवृत्त होत आहे, याचा खरं आम्हाला आनंद आहे. आणि मी तुम्हाला खंबीरपणे सांगतो की तुमच्या हा केलेलं कर्तव्य कर्तबगारी जी आहे त्याचा मुंबईकर असो किंवा महाराष्ट्र शासन असो किंवा देश असो, हे आयुष्यात कधी विसरू शकणार नाही आणि कधी परतफेड करू शकणार नाही. तुमच्या ते आयुष्यभर ते सगळे मुंबईकर तुमचे ऋणी राहणार आहे. इतकी सेवा तुम्ही सर्वांनी केलेली आहे.
पोलीस निवृत्ती निरोप समारंभ छान असा शिस्तीत आणि शांततेत पार पडला. तर बघा सगळेजण घरी जायला निघालेत. यात ना रिटायर पोलिसांनी ना पोलीस सेवेतील खडतर प्रवास, चांगले वाईट अनुभव आणि वर्दीचा अभिमान याबद्दल थोडक्यात आपल्याला मनोगत मांडलं आणि ते ऐकून ना मन सुन्न झालं आणि डोळे पण भरून आले.
आहे.
दोन नंबर.
मला नव्हतं माहिती त्यांना सग माझी ती बहीणच माहिती होती गेली आता.
काय दिली बॅग दाखव, बॅग दाखव.
ते कुठे
कार्यक्रम ना तीन वाजता चालू झाला आणि संध्याकाळी सहा वाजता संपला. त्याच्यानंतर सगळ्यांसाठी ना त्यांनी नाश्ता ठेवलेला. नाश्त्यामध्ये होते जिलेबी, कोथिंबीर वडी, बटाटा वडा आणि ढोकळा आणि चहा. मी पण नाश्ता वगैरे केला
तू घे.
आणि कार्यक्रम संपल्यावर ना थोडे फोटो राहिलेले काढायचे ते पण आम्ही काढून घेतले.
आता मी चाललो, झालं रिटायरमेंटचं.
आणि ह्या बॅगेत ना काय काय आहे ते आम्हाला पण उत्सुकता आहे. मी तुम्हाला ना घरी गेल्यावर दाखवेन.
चला असू दे, काय नाही. हा किती एवढा लांब आहे का? एकदम कॉर्नरला लावले. हा ठीक, आलो मग तिथे आलो. रे रोडचा ब्रिज हे सगळे टॉवर भयानक
ओ भाई,
रे रोडचा ब्रिज.
ही ही बस ना जय, ही याने जाते डायरेक्ट नेरूळला पण जाणार आहेत आणि ह्याला पनवेलला.
हा, काय बोलतो, डायरेक्ट पनवेलला?
हो, त्या ह्याच्या ब्रिज
पण लय थांबत थांबत जाईल हो ती.
नाही, ह्या आता ब्रिजवर चढली की तिला स्टॉप कुठं आहे? शिवडीच्या अटल सेतूला.
ओके, हा रे.
मस्त. हे त्यांचे ना आत्ते भाऊ, हे पण पोलीसमध्ये होते.
एस I म्हणून रिटायर झाले.
हां, ए एस आय म्हणून रिटायर झाले.
आता
बेलापूरला असतात, खांडेश्वरला असतात.
दहा वर्ष झाले रिटायर होऊन, अजून बघा तब्येत वगैरे कशी आहे.
हो, दहा वर्षाले रिटायर हो. हो, आता यांना भेटायला आलेत.
ते मला भेटायला आले स्पेशल की की तब्येत कशी ठेवायची.
हां, होय होय, योगा वगैरे करतात. बॅगेत काय काय होतं ते आम्ही ना आल्या आल्याच बघितलं, तुम्हाला फक्त दाखवायचं होतं ते आता तुम्हाला आज दाखवतोय. ही बघा, त्यांना ना त्याशी रिटायरच्या वेळेस बॅग दिली.
हे आमचा सिरियल नंबर होता.
हां बघा, वीस.
एकूण पंच्याण्णव लोक होते, त्यामुळे माझा विसावा नंबर होता.
हां हां, एकूण पंच्याण्णव म्हणजे अठ्ठ्याण्णव, तरी तीन आले नाही, पंच्याण्णव होते बाकी तिथे रिटायरच्या वेळेस, आणि त्यांचा विसावा नंबर होता.
सिरियल वीस अशाप्रमाणे बसलेलो.
हां, आणि हे सगळं त्यांचं सेवानिवृत्तीचं बघा, ही बॅग दिली. आता या बॅगेत ना काय काय ते तुम्हाला आता मी दाखवतोय. गुड मॉर्निंग आणि नमस्कार. त्याची सी पी ऑफिसला रिटायरच्या वेळेस ना त्यांनी बॅग दिली. बॅगेत काय काय होतं ते तुम्हाला मी दाखवलं नव्हतं, म्हणून बोललो चला आता दाखवूया बॅगेत काय काय आहे ते. बॅग तुम्हाला दाखवली. हां, बॅगेत काय काय होतं. हा ना मिठाईचा पुडा होता एक, तो काढला मुलांनी, खाल्लं थोडंसं. एक मिठाईचा पुडा आणि हे घड्याळ मिळालं आम्हा दोघांना.
नंतर हे मला घड्याळ दोघांनाही दोघांनाही घड्याळ दिलेले आहेत.
हां हां, हे बघा. जवळून दाखवू. हां, हे बघा. घड्याळ दिलं. दोन आहेत, थांबा दाखवते काढूनच. तुम्हाला दाखवते. टायटनचं आहे बघा, हे जेंट्स आहे आणि हे लेडीजसाठी आहे बघा. हे सगळे कपल गिफ्ट आणि लेडीजसाठी दिलं. मी सगळ्यांनाच दिलं, सगळ्या पोलीसवाल्यांना.
रिटायर झाले त्यांना सगळ्यांना
हां, सगळ्यांना दिला. हे घड्याळ दोन दिलेत ह्या बॉक्समध्ये.
आणि सर्टिफिकेट
हां, आणि सर्टिफिकेट.
एक
हां
हे सेवानिवृत्ती प्रमाणपत्र.
हां, हे सेवानिवृत्ती प्रमाणपत्र. आणि हे काय?
हे आम्हाला काय काय आहे आपल्याला म हे मिळणार, पैसे मिळणार, त्याची पूर्ण
हां, म्हणजे रिटायर नंतर पेन्शनचे वगैरे पैसे ते सगळं याच्यात दिलेलं आहे.
पूर्ण डिटेल
हां, पूर्ण डिटेलमध्ये दिलेलं आहे.
थोडक्यामध्ये.
आणि हा मिठाईचा एक बॉक्स दिला.
आणि हे रिटायरमेंटचं
आणि काय दिलं आहे? हां, रिटायरमेंटचं
I D
I D, म्हणजे रिटायर झाल्याचं बघा I D
हे बघ, हे बघू शकता, एवढं आम्हाला दिलं,
दिलं आहे. आणि त्यांनी तिथे आमचे ना फोटो काढले ना त्यांच्या कॅमेरामॅनने, ते ते आम्हाला द्यायला घरी आलेले फोटो तिथे ना आम्ही घरी येऊन दिले. हे बघा, छान आहेत फोटो. आणि हा बघा,
एवढं सगळं दिलं
एवढं सगळं त्यांनी दिलं.
रिटायरमेंटचं. ते आवाजच येत नाही ना.
आवाज येतोय प्रचाराचा. आता हे रिटायर झाले, मी खूप खुश आहे. रिटायरमेंटचा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला आणि बॅग पण मी तुम्हाला दाखवली. आणि दोन तारीखला आम्ही ना रिटायरमेंटची पार्टी ठेवली आहे टिळकनगरला, त्याचा पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. चला मग आता मी व्हिडिओ आता इथे संपते. आणि मी खूप खुश आहे, ते पण खूप खुश आहेत. ते बोलतात रजेचं काय काय टेन्शन नाही, कुठे पण फिरायला मी जाऊ शकतो. पाच दिवसाच्या वरती ते कुठे जायचेच नाही. सांगा हो आता काय
आता काही नाही, आता मनसोक्त फिरायला भेटणार.
रजेचं काय टेन्शन नाही, बंदोबस्त नाही.
हा, रजेचं टेन्शन नाही, बंदोबस्त घातलं काय नाही, आता एकदम मस्त की रिलॅक्स.
<laughs> बंदोबस्त मेन टेन्शन असायचं. मस्त एन्जॉय करणार आम्ही, फॅमिलीसोबत फिरणार आता ते. चला, आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितला तुमच्या मनापासून धन्यवाद आणि बाय बाय.
नमस्कार, बाय.